वाशी तहसीलवर जाणीव संघटनेच्या वतीने भूमिहीन, दलित, शेतमजुरांचा धडक मोर्चा. धाराशिव जिल्ह्यातील वाशी तहसीलवर जाणीव संघटनेच्या वतीने भूमिहीन, दलित, एकल महिला, शेतमजूर, भटकी समाज, शेतकरी यांच्या विविध प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी जाणीव संघटनेचे जिल्हाध्यक्ष रामभाऊ लगाडे यांच्या नेतृत्वाखाली आज धडक मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. दुपारी 12 वाजता जाणीव संघटनेच्या कार्यालयापासून मोर्चा सुरुवात झाली. यावेळी वाजत गाजत घोषणा देत मोर्चा शिवाजीनगर वर्तकी चौक मार्गे तहसीलवर धडकला. मोर्चाचे रूपांतर जाहीर सभेत झाले. यावेळी रामभाऊ लगाडे, श्रावण क्षीरसागर, मधुकर गायकवाड आदींनी आपले विचार व्यक्त केले. मोर्चेकरांनी निराधारांना पेन्शन वाढ करा, गायरान पट्टे भूमिहीनच्या नावे करा, दुष्काळ जाहीर करा आदी मागण्यांचे निवेदन वाशी तहसीलचे पेशकर तवले PS यांना देण्यात आले. यावेळी तालुक्यातील भूमिहीन, विधवा, परित्यक्ता महिला, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी दादासाहेब लगाडे, वाशी, जिल्हा धाराशिव.
आपण अशी एक मागणी केलेली आहे. कारण का माझ्या माता माऊली ज्या काही गरीब आहेत त्यांना मानधन व्हावं. आताच आमच्या सर्वांना सांगितलं की 1,500 काही होत नाही, किमान 3,000 रुपये त्यांना दरमहा मिळावा, ही सुद्धा आपली मागणी आहे. परंतु गेल्या 2022 पासून आपल्या आपल्या गट पाडलेले आहेत, जातीवर गट पाडले, श्रावणबाळवर गट पाडले, तुमच्या इंदिरा गांधीचा वेगळा गट पाडलाय, पुन्हा संजय गांधी निराधार योजनेचा वेगळा गट पाडलाय आणि अपंगाचा वेगळा गट पाडलाय. अशा पद्धतीने या सरकारनं जातीवाद सुरू केलेला आहे. त्याच्यामुळे काय होतं की हे म्हणतात तुम्हाला 1200, कुणाला 1000, कुणाला 1,500, ही अशी समानता आहे, विषमता आहे. तर आपली एक मागणी आहे की सगळ्याला समान 1,500 का होईना दिलं पाहिजे, पण 1,500 पुरत नाहीत म्हणून आम्ही आता येथून पुढे 3,000 रुपये प्रति महिना दिलं पाहिजे आणि सगळ्याला समान दिलं पाहिजे, ही आपली सातत्याने मागणी आहे. दुसरी अशी मागणी आहे की महाराष्ट्र शासनाने आपलं वाशी तालुका दुष्काळ जाहीर केलेला आहे. पहिल्या यादीत आपल्या.
Loknayak news.